जय बाबाजी. माझे नाव सुमन रंगनाथ पैठणकर. महिलांसाठी अनुष्ठान एक बाबाजींनी महिलांना अनुष्ठान नव्हते. जगद्गुरू जनार्दन स्वामी असताना अनुष्ठानाची परंपरा नव्हती, पण महामंडलेश्वर स्वामी जगद्गुरू शांतिगिरीजी महाराजांनी अंजनी मातेने जसे तप केले तसे ह्या महिलांनीसुद्धा अनुष्ठान करावं असं बाबाजींच्या इच्छा. आणि आमची पण सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये हा योगच म्हणावा, सुवर्णयोगच म्हणावा लागेल. तर मग हा सुवर्णयोग असा आलेला आहे की ओझर येथे जनशांती धामामध्ये हा हजारोच्या संख्येने महिला इथे अनुष्ठान करतात. 20 वर्ष झाले तेव्हापासून हा कार्यक्रम सुरू आहे. आणि ह्या कार्यक्रम मुख्यतः सर्व माता भगिनी, महिला मंडळ, आमचं सगळं हे महिला मंडळ आहे, हे सगळं करतं. आणि हा कार्यक्रम दिनांक 11 सप्टेंबर ते 18 सप्टेंबरपर्यंत आहे. तर त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला बुकिंग करायची. आपण काय करायचं की 4 तारखेपर्यंत त्याची बुकिंग ठेवलेली बाबाजींनी आणि त्या बुकिंगसाठी आपल्याला नंबर पण दिलेला आहे. त्या नंबरवर आपण काय करायचं, बुकिंग करायची. आणि ह्या सोहळ्यामध्ये आपण जास्तीत जास्त सगळ्यांना सांगायचं की आपल्याला 4 तारखेपर्यंत बाई ही बुकिंग आहे, तर त्या बुकिंगसाठी आपण इथे ह्या कार्यक्रमाला हजर व्हा आणि आपला हा सोहळा आनंदाने साजरा करा. हीच बाबाजीच्या वतीने आपल्या सगळ्यांना विनंती. जय बाबाजी.